शिवरायांच्या मावळ्यांना जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि भीमसैनिकांना मानाचा जय भीम. बघा, आता सध्या एक म्हण मला आठवते. म्हण काय, तुझं माझं जमना तुझ्या वाचून करमना. तुझं आणि माझं जमत तर नाही, पण एकमेकाचं नाव किंवा एकमेकावरती टीका, एकमेकाविषयी बोलण्याशिवाय करमत पण नाही, अशी अवस्था झालेली आहे. बघा, सोलापूरचे सुशीलकुमार शिंदे माजी मुख्यमंत्री यांची मुलगी प्रणिती शिंदे यांच्याविषयी आणि वंचितच्या दोघांच्या सध्याच्या वादाविषयी. सध्या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि प्रणिती शिंदे ह्या दोघांचा वाद सध्या उद्भवलाय. नेमकं ह्या वादाचं कारण काय आहे? ते वाद आताच उद्भवलाय का? सध्या महाविकास आघाडीमध्ये वंचित येणार आहे किंवा अजून सामील झाला नाही त्याविषयी बोलणी चालू आहे आणि अशामधूनच हा नेमका प्रकार काय घडतोय आपण ह्या व्हिडिओतून बघणार आहोत. थोडं मी आपला मित्र जगताप आरजे, तुम्ही बघत आहात आपलं आवडतं चॅनल. बघा, आता यामध्ये तुम्ही गोष्टी क्लिअर करून घ्या अगोदर, कारण प्रणिती शिंदे आणि वंचित बहुजन आघाडी यांचा वाद आजचा नाही. 4 वर्षापूर्वी सुद्धा प्रणिती शिंदे बोलल्या होत्या की MIM आणि वंचित हे मोदीचे दलाल आहेत, मी बोलत नाही असं 4 वर्षापूर्वी शिंदे मॅडम ह्याच गोष्ट बोलल्या होत्या आणि त्यावरून सुद्धा राजकारण हे पेटलं होतं. आणि त्यानंतर अजून तशा गोष्टी असताना पूर्वीच आपले संबंध चांगले नाहीत आणि आपला मतदारसंघ हा सोलापूर आहे आणि सोलापूरमध्ये वंचितचं वर्चस्व जास्ती आहे आणि जर वंचित फॅक्टर जर सोबत नसला तर काँग्रेसचा विजय हा आपल्याला या ठिकाणी अशक्यच मानावा लागेल. आणि अशामध्येच त्यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्यांचं वक्तव्य होतं की काही पक्ष भाजपला मतदान करतात, काही पक्ष भाजपला मदत करतात, काही पक्ष मत फोडून किंवा भाजपला जिंकण्यासाठी किंवा जिंकवण्यासाठी इनडायरेक्टली मदत करतात, हे बोलता बोलता बोलून गेले त्या भाषणामध्ये. आणि त्यांनी आवाहन केलं लोकांना की तुम्ही ओळखून घ्या तो पक्ष कुठला आहे आणि ते नेमकं मदत कोणाला करतात आणि तुम्ही ओळखून मत करा, मतदान करा यावर्षी, त्यांचं हे बोलणं होतं. आणि त्यावरून वंचितच्या ऑफिशियल अकाउंटवरनं शिंदेना टार्गेट करण्यात आलं, त्यांना ट्विट करण्यात आलं. ते काय होतं, ताई नवीन पक्षाचं मुहूर्त कधी तुम्ही काढताय, म्हणजे तुमचं एवढे दिवस काँग्रेसमध्ये राहून पटत नाही काँग्रेसशी, मग तुम्ही नवीन पक्ष कधी काढणार आहात, हा पण त्यामध्ये उल्लेख केला होता. आणि त्यानंतर अजून खाली बोललं गेलं, आम्ही निवडणूक ही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी लढतो, आम्ही निवडणूक ही लोकांसाठी, लोकांचे प्रश्न, अडचणी, समस्या सोडवासाठी लढतो. तुम्ही दक्षिण आफ्रिकेमध्ये भूखंड घेण्यासाठी लढवत नाहीत. मग आम्ही जे निवडणूक लढवतो ना, तो निवडणूक लोकांचे प्रश्न असतील, समस्या असतील, प्रॉब्लेम्स असतील, योजना असतील, त्या विषयावरती आम्ही निवडणूक लढवतो, त्या प्रश्नावरती निवडणूक लढवतो. पण तुम्ही जे निवडणूक लढवत आहात किंवा आम्ही म्हणजे आम्ही हे निवडणूक दक्षिण आफ्रिकेमध्ये जाऊन भूखंड घेण्यासाठी लढवत नाही, असं इनडायरेक्टली त्यांनी टोला लावलेला आहे प्रणिती शिंदे यांना. आणि यावरती अजून परत वाद उद्भवला, परत हेच वार पलटवार, वार पलटवार. बघा, सध्या आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहितेमध्ये काही रूल्स हे राजकीय पक्षांनी फॉलो करावं लागतात, काही नियम, काही अटी ह्या पाळूनच त्यामध्ये काही पक्षाला आपल्या मर्यादा पाळाव्या लागतात, आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये असे वक्तव्य करावे लागते. असाच ह्या दोघांचे वार पलटवार आहेत आणि यावरतीच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलंय, अमित शिंदे यांना सांगितलं की तुम्ही गुन्हा दाखल करा. हे जे स्टेटमेंट आलेलं आहे वंचितच्या ऑफिशियल पेजवरून, तुम्ही याविषयी यावरती तुम्ही गुन्हा दाखल करा, कारण आचारसंहितेमध्ये असं वक्तव्य करणं हे कायद्यानं गुन्हा आहे. ह्या गोष्टी नाना पटोले यांनी सांगितलेल्या आहेत. बघा, आता हा विषय काय माहितीये का, एकूणच हा विषय काय घेतला मी आज, एकूणच महाराष्ट्रामध्ये एक वातावरण चालू आहे सध्या निवडणुकीचं आणि युतीचं, ते युती आघाडीची असो किंवा महायुतीची असो, एक अलायन्स होऊन एकत्रित मिळून लढायचा सर्वांचा मानस आहे, प्रयत्न आहे. पण यामध्येच आता एक महत्वाचं फॅक्टर आघाडीसाठी आहे, ते म्हणजे वंचित फॅक्टर आहे. वंचितला सोबत घेतल्याशिवाय आपला जम बसणार नाही आणि मताचं विभाजन होणार नाही. ह्या गोष्टी काँग्रेसला कळत आहेत आणि त्यासाठी प्रयत्नही चालू आहे. मग प्रयत्न चालू असताना शरद पवारांचा उद्देश एकच आहे की वंचितला सोबत घेऊन लढायचं. शिवसेना पण ह्याच गोष्टी मानते, पण या ठिकाणी प्रणिती शिंदे यांनी हे वक्तव्य करून एक नवीन वाद निर्माण करून थोडंसं वंचितला दूर करायचा प्रयत्न केला की काय, असं या ठिकाणी वाटायला लागलं. आता जो आरोप काँग्रेस नेहमी करतं वंचितवरती की तुम्ही भाजपचं काम करता, तुम्ही भाजपची बी टीम वगैरे आहात, ह्या गोष्टी आहेत. बघा, जर हाच आरोप जर वंचितनं काँग्रेसवरती केला तर कसं?
कारण दोघांचं उद्देश आणि ध्येय एकच आहे, लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी एक अलायन्स करून किंवा हरवण्यासाठी आपण प्रयत्न करूया. काल मुंबईला भाषणात ते सांगितलं आंबेडकरांनी, आपण एकट्यानं किंवा साथीनं हा प्रयत्न किंवा हा लढा लढला पाहिजे. असे एकमेकावरती आरोप करून काहीही साध्य होणार नाही, कारण जो आरोप, जो ठप्पा वंचितवरती बसतो तोच ठप्पा काँग्रेसवरती सुद्धा बसू शकतो, शक्यता नाकारता येत नाही. वंचित आपल्या जागेचं प्राबल्य आणि मनुष्यबळ वोटर बघून त्यांनी आपल्या जागा मांडल्या होत्या, पण त्यावरती सकारात्मक हे काँग्रेस नव्हतं, म्हणून त्यांची ही युती जर तुटली तर ही कारण तेच असणार आहे. मग यावेळेस जुळवाजुळवी का केलं नाही? आणि त्यावेळेस बाळासाहेब एक वाक्य बोलतात की वंचितचे मतं चालतात, वंचितची तुम्हाला वोट बँक चालते, पण तुम्हाला वंचितचे आमदार खासदार का चालत नाही झालेले, तो वंचित फॅक्टर तुम्हाला पुढे का चालत नाही, हा सवाल होता वंचित सर्व सर्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा. आणि यावरती हा एकूणच प्रकार चालू आहे. आता हा प्रकार आणि सध्या इंटरनल जो वाद होता काँग्रेसचा आणि बाळासाहेबांचा, तो म्हणजे एकूण असं वाटायला लागलंय की जे हा वाद काँग्रेस काढत आहे तो मुद्दाम काढत आहे का, हा एक प्रश्न पडतो. आणि शिंदे मॅडमचं हे आजचंच नाही, 4 वर्षापूर्वी, 8 महिन्यापूर्वी त्यांनी पण हेच वक्तव्य केलं होतं. नेहमी वंचितवर ते आपली तोफ डाकतात असतात. बघा, त्यांचे आपण इथे व्हिडिओ दाखवू शकत नाही, पाठीमागे ते काय बोलले काय नाही, काही युट्यूबच्या काही गाईडलाईन्समुळे आपण ते प्रत्येकाचे व्हिडिओ आपण दाखवू शकत नाही. पण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी सध्या चाललेल्या आहेत. म्हणजे वंचितचं काँग्रेसचं जमत तर नाही, पण एकमेकावरती टीका केल्याशिवाय यांना करमत सुद्धा नाही आपल्या ठिकाणी असं म्हणता येईल आपल्याला. आणि जे वंचितचं आणि शिंदे मॅडमचं जे सध्या चाललेलं आहे याचा इफेक्ट काय होऊ शकतो सोलापूरमधून? सोलापूरला जास्त मताधिक्य जे आहे ते वंचितचं आहे. मागच्या वेळेस भाजप नंतर जे मतं मिळाले होते ते वंचितला मिळाले होते, आणि यावेळेस तर यांचं अलायन्स झालं नाही, यांचा आघाडी झाली नाही, तर या ठिकाणी परत अजून वोट शेअर होणं याचा फायदा नक्कीच भाजपला होणार आहे. त्यामुळं ह्या गोष्टी टाळण्यासाठी, ह्या गोष्टी होऊ नये, भविष्यामध्ये ही युती एक अखंड राहावी आणि जे आपलं ध्येय आहे ते ध्येय साध्य करण्यासाठी एकत्रित येऊन लढावं. तुम्हाला याविषयी नेमकं वाटतंय काय की जे हे चाललंय ते योग्य चाललंय का? आणि जर हे युती जर नाही झाली तर सोलापूरमधून नक्कीच फायदा कुणाचा होईल हे तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला आपलं दररोजचं विचारमंथन ऐकता येईल.